नमस्कार, जय शिवराय. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे प्रशांत फिट लाईफ. आज आपण एक महत्त्वाचा मुद्दा घेणार आहोत, ती म्हणजे तरुणाई आणि दारू. म्हणजे तरुणाईमध्ये दारू सेवन कसं वाढलेलं आहे, त्याच्यामुळे होणारे अपघात, या तरुणाईने दारू सेवन केल्यामुळे त्यांच्या शरीरावर होणारे दुष्परिणाम आणि दारू आणि आत्ताची गुन्हेगारी, म्हणजे तरुणाईने दारू सेवन केल्यामुळे क्राईम कसा वाढतो आहे आणि कोणत्या प्रकारचा क्राईम होतो आहे, या सर्व गोष्टी आज आपण पाहणार आहोत. यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद. चला तर आता पहिला मुद्दा पाहूया, तो म्हणजे दारूमुळे होणारे अपघात, म्हणजे road accidents due to consumption of alcohol. याच्यामध्ये मिनिस्ट्री ऑफ रोड ट्रान्सपोर्ट यांनी एक अहवाल सादर केला, एक सर्वे सादर केला. त्याच्यानुसार जवळपास 3 वर्षामध्ये 38,000 ॲक्सिडेंट्स हे अल्कोहोलमुळे झालेले आहेत आणि जे टोटल ॲक्सिडेंट्स होतात देशामध्ये त्याच्यामध्ये जवळपास 4 ते 5% प्रमाण हे अल्कोहोल घेतलेल्या ॲक्सिडेंट्समुळेच होते आहे. म्हणजे अल्कोहोलचं त्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट आहे. त्याच्यामुळे मिनिस्ट्री ऑफ रोड ट्रान्सपोर्ट यांनी एक मोटर व्हेकल ॲक्ट पास केला मागच्या वर्षी, ज्याच्यानुसार दारू ड्रंक अँड ड्राईव्हमध्ये, म्हणजे तुम्ही दारू घेतली असेल आणि तुम्हाला जर पकडलं, त्या फर्स्ट ऑफेन्समध्ये जो तुमची पेनल्टी 2,000 रुपये होती, ती पेनल्टी आता 2,000वरनं 10,000वर करण्यात आली. आणि जर तुमचा सेकंड ऑफेन्स जर सापडला तरी जो तुम्ही दुसऱ्यांदा जर सापडले तर त्यामध्ये तुमची पेनल्टी 10,000पासून 15,000पर्यंत झालेली आहे. अशा पद्धतीने दारूच्या होणाऱ्या अपघातामध्ये अपघातांची संख्या खूप जास्त आहे. तर आता चला आपण दुसरा मुद्दा पाहूया, जो म्हणजे तरुणाई आणि दारू. चला आता बोलूया तरुणाई आणि दारू याच्याबद्दल. तरुणाईची जी दारू पिण्यासाठी जो लॉ आहे त्याचं वय आहे 18 ते 25. बऱ्याचशा स्टेटमध्ये ते व्हॅरी होतं की 25च्या खाली तुम्ही दारू कन्झ्युम करू शकत नाही, म्हणजे विकत घेऊ शकत नाही. पण बऱ्याचशा पब्स आणि रेस्टॉरंटमध्ये ह्या गोष्टी विचारल्या जात नाही, त्याच्यामुळं तरुणाईला ही दारू मिळते. दुसरी गोष्ट, CADD म्हणजे community against drunken driving यांचा जो सर्वे आहे त्याच्यानुसार जवळपास 25च्या खाली जे तरुण आहेत त्याच्यापैकी 88% लोक हे अल्कोहोल घेतात आणि त्याच्यापैकी जे अल्कोहोल घेतात त्याच्यापैकी 34% लोकांनी हे कन्फेस केलेलं आहे की दारू घेतल्यानंतर त्यांची फाईट होते किंवा त्यांची भांडणे होतात. म्हणजे मित्रांनो, याचाच अर्थ असा होतो की गुन्हेगारी अशा पद्धतीने वाढते, म्हणजे गुन्हेगारी आणि दारूचा याचा 100% संबंध आहे.
त्याच्यानंतर CADDच्या पुढच्या सर्वेनुसार त्यांचं असं म्हणणं आहे की ह्या तरुणाईला 66% दारू ही पब्स, रेस्टॉरंट या ठिकाणाहून मिळते आणि 20 ते 25% लोकांना ही दारू ही फ्रेंड्स आणि फॅमिली याच्याकडनं मिळते. तर मित्रांनो, आता विचार करूया की हे लोक दारू का घेतात, त्यांना कुठनं मिळते ही दारू? तर एक भरपूर या आजची तरुणाई ही मूवीज म्हणजे फिल्म्सला इन्फ्लुएन्स होते, त्याच्यामुळे त्यांना दारू पिण्याची सवय लागते किंवा ते त्या दिशेने जातात. दुसरी गोष्ट, फॅमिलीमध्ये जर तसं वातावरण असेल, फॅमिलीमध्ये घरामध्ये या गोष्टी जर होत असतील तर तरुणाईचं त्या दृष्टिकोनातून त्यांच्या पाऊल त्या दिशेने जातं. तिसरं, आजच्या तरुणाईला बहुतेक ह्या गोष्टी कूल वाटतात, म्हणजे ड्रिंक करणे, स्मोक करणे ह्या गोष्टी कूल वाटतात, त्याच्यामुळे ही होऊ शकते. म्हणजे त्यांचे फ्रेंड्स म्हणजे संगती खूप महत्त्वाची आहे. फ्रेंड्स ज्या पद्धतीचे असतील त्या पद्धतीनं मुलांना त्या दिशेने पाऊल वळले जाते. तर मला त्यांच्या पॅरेंट्सला असं सांगायचं आहे की फॅमिलीचे वातावरण असे असेल तर हे होऊ शकते. मूवीज, त्याच्यामुळे आपल्या मुलांकडे लक्ष दिले गेलं पाहिजे. त्यांचे फ्रेंड्स कसे आहेत, ते कुठे जातात, कोणता मूवी पाहतात, किंवा कधी कधी असे होतं काही घरांमध्ये जास्त रेस्ट्रिक्शन्स असल्यामुळे रागाच्या भरामध्ये मुलं त्या पालकांचं त्यांचं जास्त कॉर्डिनेशन असल्यामुळे किंवा आपण म्हणू शकतो पालकांचे जास्त संभाषण असल्यामुळे त्या रागाच्या भरामध्ये काही मुलं दारू सेवन करतात. तर यामध्ये पालकांनी बारीक लक्ष दिलं पाहिजे. मुलांकडे आपल्या एक मित्र या नात्याने याची चर्चा केली पाहिजे. अशा पद्धतीने दारू कमी सेवन केले जाऊ शकते. धन्यवाद. आता या दारूचे आपल्या आरोग्याशी कसे दुष्परिणाम होतात ते आपण पाहूया. नंबर 1, याचा मेंदूवर कसा फरक पडतो. तर मेंदूमध्ये दोन पोर्शन आहेत ज्याच्यामध्ये अफेक्ट होतात. ते म्हणजे फर्स्ट म्हणजे हिपोकॅम्पस, जो एक सी हॉर्स शेप एरिया आहे आपल्या ब्रेनमध्ये, जो रिस्पॉन्सिबल आहे दोन गोष्टींसाठी, तो म्हणजे लर्निंग अँड मेमरी. म्हणजे याच्यावर परिणाम होऊन एखादी नवीन गोष्ट शिकण्यासाठी, लर्न करण्यासाठी प्रॉब्लेम क्रिएट होतो आणि मेमरी लॉसही होतो. सेकंड पोर्शन जो आहे तो prefrontal cortex of a brain, म्हणजे मेंदूचा प्री फ्रंटल लोब जो असतो ना त्याच्यावर अफेक्ट होतो. आणि त्याच्यावर जर अफेक्ट झाला तर हा पोर्शन रिस्पॉन्सिबल होतो कोणत्या गोष्टींसाठी, तर तुमची मेमरी असेल, तुमचं जजमेंट असेल, डिसिजन मेकिंग असेल, तुमची लँग्वेज असेल आणि इम्पल्स कंट्रोल, ह्या गोष्टींसाठी हा खूप महत्त्वाचा ठरतो आणि याच्यावर प्रॉब्लेम झाल्यामुळे या सर्व गोष्टी घडतात. तिसरा मुद्दा आहे की एन्झायटी अँड डिप्रेशन, म्हणजे मेंटल हेल्थ प्रॉब्लेम क्रिएट होतात दारू पिल्यामुळे. त्याच्यानंतरचा पुढचा मुद्दा आहे की डायजेस्टिव्ह सिस्टमला प्रॉब्लेम होतो. जे डायजेस्टिव्ह सिस्टमचे ट्रॅक आहेत ते डॅमेज होतात, त्याच्यामुळे दारूचे सेवन केल्यामुळे डायजेस्टिव्ह सिस्टमवर बराच मोठा परिणाम होतो. त्याच्यानंतर आहे कॅन्सर्स. दारूचे सेवन केल्यामुळे भरपूर प्रकारचे कॅन्सर्स होऊ शकतात, पॉसिबिलिटी असते. एक म्हणजे माउथ कॅन्सर, दुसरा थ्रोट कॅन्सर, तिसरा oesophagus cancer, fourth liver cancer आणि 5 कोलन कॅन्सर. अशा पद्धतीने कॅन्सर्स होऊ शकतात. पुढचा मुद्दा आहे हार्ट प्रॉब्लेम, म्हणजे कार्डियक इश्यू, ज्याच्यामध्ये असेल का हार्ट स्ट्रोक असेल, हार्ट अटॅक असेल, हार्ट रिलेटेड प्रॉब्लेम्स असतील, या सर्व गोष्टी आपल्याला याच्यामुळे होऊ शकतात. पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे इरेक्टाईल डिस्फंक्शन. म्हणजे इरेक्टाईल डिस्फंक्शन हा एक प्रॉब्लेम क्रिएट होतो जास्त दारू सेवन केल्यामुळे. नंतरचा प्रॉब्लेम आहे हार्मोन डिप्लीट होतो, म्हणजे हार्मोनल प्रॉब्लेम्स होतात, त्याच्यामध्ये टेस्टोस्टेरॉन हार्मोन हा ड्रॉप होतो. फिमेललाही जो एस्ट्रोजन आहे त्याच्यामध्येही प्रॉब्लेम क्रिएट होतो. पुढचा प्रॉब्लेम आहे तो म्हणजे बोन, म्हणजे बोन थिन व्हायची शक्यता खूप जास्त असते. त्याच्यामुळे रिसर्चनुसार तुम्ही जर दारूचं सेवन केलं तर भविष्यामध्ये तुमचे बोन हे थिन होऊ शकतात. आणि शेवटचा मुद्दा आहे तो म्हणजे इम्युन सिस्टीम. ओव्हरऑल तुमची हेल्थ बिघडल्यामुळे 100% तुमची इम्युन सिस्टीम म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती ही तुमची अफेक्ट होऊ शकते. अशा पद्धतीने दारू हे तुमच्या आरोग्यावर किती वाईट परिणाम करू शकते या सर्व गोष्टी आपण आज पाहिलेल्या आहेत. मित्रांनो, आता बोलूया क्राईमबद्दल, म्हणजे क्राईममध्ये दारूची कशी इन्व्हॉल्वमेंट आहे. NCRB, National Crime Bureau Records and Bureau याच्या माहितीनुसार महिलांवर होणाऱ्या अत्याचारापैकी 85% अत्याचार याच्यामध्ये दारूची इन्व्हॉल्वमेंट आहे. दुसरी गोष्ट, खालील प्रकारचे काही गुन्ह्यांमध्ये दारूची इन्व्हॉल्वमेंट सापडलेली आहे, ते म्हणजे किडनॅपिंग असेल, रेप असेल, सेक्शुअल हरासमेंट असेल, मर्डर असेल, या सर्व गोष्टींमध्ये, या सर्व गुन्ह्यांमध्ये दारूची इन्व्हॉल्वमेंट खूप जास्त प्रमाणात आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं का की हे सर्व गुन्हे, या सर्व गोष्टी ही दारूमुळे होत आहे. इतके सर्व गुन्हे जर दारूमुळे होत असतील तर आपण सेवन केलं पाहिजे की नाही पाहिजे याचा तुम्ही विचार करायला हवा. धन्यवाद. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच एक छान टॉपिक घेऊन. तोपर्यंत हा व्हिडिओ मला कसा वाटला मला ते नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंटही करा कसा वाटला ते. माझे चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. लवकरच भेटूया. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.